बुलढाणा नगर परिषदेची जी सार्वत्रिक निवडणूक आहे, या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाची सर्व पूर्वतयारी बऱ्यापैकी झालेली आहे. मतदान केंद्रावर जे पाठवायचे जे ईव्हीएम आहेत ते ईव्हीएमचे कमिशनिंगची प्रक्रिया ही काल पूर्ण झालेली आहे. तसेच एक तारखेला आपण मतदान केंद्रावर मतदान घेण्यासाठी जे मतदान कर्मचारी नेमतो त्यांचे साहित्य वाटप आणि त्यांना मतदान केंद्रावर एक तारखेला इथून पाठवण्यात येणार आहे. आपले जे एकूण बुलढाणा नगर परिषदेचे शहात्तर मतदान केंद्र आहेत, या शहात्तर मतदान केंद्रावर प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, तीन मतदान अधिकारी, एक पोलीस कर्मचारी आणि एक शिपाई अशी रचना असणार आहे. आपण एक तारखेला या ठिकाणी नगर परिषद कार्यालय जे प्रांगण आहे त्या ठिकाणी आपण साहित्य वाटप करून जे वाहतूक आराखड्यातील बस आणि जीप द्वारे आपण मतदान केंद्र कर्मचाऱ्यांना त्यांच्या मतदान केंद्रावर पाठवणार आहोत. आपल्या एकूण तीनशे सत्त्याण्णव मतदान कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. यामध्ये पुरुष व काही महिला मतदान अधिकाऱ्यांची सुद्धा नेमणूक केलेली आहे. आपण ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल मतदार आहेत त्या ठिकाणी ओळख पटवण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर आपण त्या ठिकाणी एक महिला मतदान मतदान अधिकारी देणार आहोत. तसेच आपण शहात्तर पैकी एका केंद्रावर आपण सखी मतदान केंद्र करणार आहोत, ज्या ठिकाणी सर्व मतदान अधिकारी या महिला असणार आहेत. आपले दोन तारखेला जी मतदान प्रक्रिया होणार आहे त्या ठिकाणी सर्व मतदान केंद्रावर जे आवश्यक सर्व ज्या सुविधा असतात यामध्ये फर्निचर असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा काही जे दिव्यांग मतदार आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक लोकेशनला आपण व्हीलचेअर सुद्धा ठेवणार आहोत. काही ठिकाणी आपण स्वयंसेवक सुद्धा नेणार आहोत मतदारांना मदत करण्यासाठी. तसेच प्रत्येक मतदान केंद्रावर आपण बीएलओ यांची नेमणूक केलेली आहे. हे बीएलओ त्या ठिकाणी मतदार सहायता केंद्र स्थापन करणार आहेत आणि येणाऱ्या मतदाराला त्याचं मतदान कोणत्या ठिकाणी आहे याची माहिती त्या ठिकाणी देणार आहेत. तसेच आपण मतदान जे हे आहेत मतदार आहेत त्यांना त्यांचे मतदान कोणत्या ठिकाणी आहे हे समजण्यासाठी जे वोटर स्लिप आहे ते वोटर स्लिपचं वाटप आपण सुरू केलेलं आहे. आपण मतदानाच्या पूर्वीपर्यंत हे शंभर टक्के वोटर स्लिप वाटण्याचे काम बीएलओच्या मार्फत आपण करणार आहोत. माझे निवडणूक प्रशासन म्हणून सर्व मतदारांना आवाहन राहील की आपण जास्तीत जास्त शंभर टक्के मतदान करावे, आपला सर्वांनी मतदानाचा जो हक्क आहे तो बजावावा अशी निवडणूक प्रशासनामार्फत सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते. प्रचाराचा उमेदवारांना प्रचाराचा जो कालावधी आहे तो एक तारखेला रात्री दहा वाजेपर्यंत करण्यात आलेला आहे. त्याबद्दल त्याची सूचना दोन दिवसापूर्वी आयोगाकडून प्राप्त झाली आहे आणि तशी उमेदवारांना सुद्धा याबाबतची कल्पना देण्यात आली.